नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि मी सर्वांचा लाडका भावेश आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. आणि आज माझ्याबरोबर आहे साहिल इकडं. साहिल आहे कर. साहिलला तर ओळखत असाल तुम्ही, आधी पण माझ्या व्हिडिओमध्ये होता बैलगाड्यांच्या. आणि आज आम्ही जाणार आहोत जंगला साईडला. मी आलो आहे गावाला, तर आम्ही चाललो आहे जंगला साईडला. म्हणजेच खुबे वगैरे नाही तर कुठली भाजी वगैरे मिळाली तर बघायला. ॲक्च्युली चालले तर खुब्यांसाठी आणि कुड्याची भाजी, पण बघूया आज दोघांपैकी काहीतरी एकच नेऊ ऑप्शन. चला तर जाऊया आता आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि गावचं वातावरण पाहू शकता तुम्ही, सर्व लोकांनी शेती वगैरे लावलेली आहे आणि मस्त की सर्व हिरवंगार झालं आहे. आणि तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा मित्रांनो. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती कोण नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा ही व्हिडिओ कशी वाटली मित्रांनो. आणि आता आम्ही पोचले आहोत, पाहू शकता आम्हाला इकडे जायचं आहे, राईट साईडला जाणार आहोत तिकडे वरती. म्हणजे इकडे क्वारी आहे, इकडे आम्ही आधी मासे वगैरे पकडायला यायचो. आता पण येतो, पण आता जास्त येत नाही. एक दिवस येऊ तेव्हा व्हिडिओ करू मासे पकडायला आणण्याची पण. आणि आता इकडे खुबे पकडायला जाऊया. आणि गावाला ऊन एवढा आहे ना, लय बेकार ऊन लागतोय. चला तर अशाच व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, बघूया किती खुबे भेटतात आपल्याला आज. बघू शकता कसा पाणीवरून जंगलातून येतोय. इकडे पण आम्ही आधी पोवायचो वगैरे, मस्त एन्जॉय करायचो. आता पण येतात पोरं फोटो वगैरे शूट करायला. मी फोटो पण त्या दिवशी काढला होता माझा इथे. आणि आता इकडनंच आपल्याला खुबे शोधायचे आहेत, वरती पण जायचं आपल्या ह्याच्यावरती जायचं आहे. आणि मित्रांनो पाहू शकता मला पहिलाच खुबा इकडे मिळालेला आहे. हे बघा मिळालेला आहे एक खुबा मला. त्यानंतर खुबे अशा कातलाला वरती चढलेले आहेत. दुसरा खुबा इकडे मिळालेला आहे. एवढी छोटी चिंबोरी बघा कशी वर चालले. हे बघा मित्रांनो इकडे पण आहेत, नाही खाली खुबे आहेत ते. हा बघा इकडे एक आहे, दोन आहेत. हे बघा इकडे पण मिळालं आहे एक, आतापर्यंत पाच मिळालेत. हा इकडे मोठा मिळाला एक, इकडे एक आहे. टाकला पिशवी तर. आणि पाहू शकता साईला पण किती मिळाले ते बघा. आणि मित्रांनो पाहू शकता कातलाला शेवाली बघा किती झाली आहे बघा, पूर्ण शेवाली झाली हे बघा. आता आम्ही इथूनच चढायचा प्रयत्न करतोय, कारण तिकडून आम्हाला तसा रोडवरून वापस खालून फिरून वरती जावं लागेल. तर इकडूनच पहिला साहिल चढतोय. दे छत्रीने पिशवी दे माझ्याकडे. साहिलने रास्ता बनवलाय चढायचा वर. हे बघा साहिल गेला.
फायनली मित्रांनो आम्ही दोघे पण वर आलेले आहोत. पाहू शकता तुम्ही काय भारी व्ह्यू दिसतोय, मागे पण आणि पुढे पण. हे बघा, हा हा हा, हे बघा खूप. आणि पाणी कसं एकदम शांततेने जाते खाली. हे बघा. आणि वरती आल्याला पहिलाच खुबा मिळालेला आहे मला. कुठे गेला रे? हे बघा, तर दुसरा खुबा मिळालेला आहे एवढा मोठा. फायनली मित्रांनो आम्ही वरती आल्यानंतर पाहू शकता आम्हाला काय मिळाले तिकडे. हे बघा, डुकरांचे पाय मिळालेत. म्हणजे इकडे डुकरं वगैरे येतात पाणी वगैरे पिण्यासाठी, जंगलातून खाली उतरतात. म्हणजे हा पूर्ण वरती जंगलामध्ये झालं ना त्याच्यामुळं. आणि हा पूर्ण सचिनदाचा कंपाऊंडमध्ये आम्ही आलेलो आहोत. पूर्ण हा पूर्ण सचिनदाचा कंपाऊंड आहे. इथून बघा किती खुबे मिळालेत मित्रांनो मला. टाकला दाखव रे, पाहू शकता तुम्ही मित्रांनो. अशी मेहनत घ्यावी लागते. कुठून घुसतोय आम्ही बघा, हे बघा. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. बघा कुठून कुठून घुसत आले होतो आम्ही वगैरे. खुबे वगैरे शोधण्याची व्हिडिओ वगैरे ना मित्रांनो लय म्हणजे लय मेहनत घ्यावी लागते. अशी म्हणजे कोणती एक तुम्ही व्हिडिओ पाहायला जा तर मेहनत खूप घ्यावी लागते. म्हणून मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खरंच सपोर्ट करा यार. मित्रांनो आम्हाला एक चिंबोरी मिळालेली आहे, मस्त घेण्यासारखी मोठी साईज आहे थोडीफार. आम्ही चिंबोरी सोडतो कारण पोकल आहे ती, एकदम दुधावरची आहे बारीक, तर तिला सोडून दिली. फक्त एकाच ठिकाणी दगडीखाली मला किती खूप मिळालेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारा खुबे मिळाले मित्रांनो एका दगडीखाली. आता मित्रांनो मी एका पिशवीमध्ये खुबे साठवतोय आणि तिकडे साहिल एका पिशवीमध्ये खुबे साठवतोय. आणखी मोठा मिळालेला आहे, हे बघा केवढा मोठा आहे मित्रांनो. चार ते पाच खुबे मला मिळाले एका दगडीला, चार खुबे आहेत. तर आता आम्ही जाणार आहोत खालती नदीच्या पलीकडे. साहिल तरी पण इकडे शोधतोय. माझी पिशवी पण साहिलच्या पिशवीमध्येच टाकलेली आहे. आणि आता आम्ही इकडून जाणार आहोत खालती. इकडे आम्हाला वाट मिळालेली आहे कारण तिकडनं उतरणार नाही आता आम्ही. आणि इकडे पाहू शकता पायाला पाणी एवढा थंडगार आहे ना, हा जसं काय फ्रीजमधून काढलेलं आहे, एवढा थंडगार गवताच्या आतमध्ये पाणी आहे. चला तर जाऊया आता खाली. पाय भरपूर आतमध्ये जात आहेत, भरपूर पाय वगैरे खराब झाले. ते बघा, ते बघा साहिलचे कसे खराब झाले आहेत. आणि मित्रांनो साहिलला पण मी यूट्यूब चॅनल ओपन करून दिलेला आहे. तर त्याला सांगतोय ब्लॉग बनव सुरू कर, तर तो बोलतो नाही, बोलतो मी नाही, मला जमणार नाही वगैरे असं तसं बोलतोय. मित्रांनो कमेंट करून नक्की तुम्हीच सांगा ह्याला व्हिडिओ सुरू करायला. आणि मित्रांनो आम्ही वाट चुकलेले आहोत, वाटच सापडत नाही कुठून जायचं, सर्व ठिकाणी वाटच वाटा दिसत आहेत. साहिल कुठं आहेस? हा बघा साहिल इकडे भटकतोय आणि मी तिकडे भटकतोय. अरे बापरे मित्रांनो, आम्ही दोघे एकमेकांना मिळाले पण वाटच मिळत नाही आम्हाला.
कुठून जायचा?
आपण थंड पाण्यात उतरलो असतो.
तिथं थंड पाण्यात उतरायचं. मग पाहूया आता थंड पाण्यात उतरूया. साईला भीती वाटते तिथं उतरायला, पण मी नाही घाबरत. तर जाऊया सरळ, बघूया, कारण तिथला सीन थोडा लय डेंजर आहे थंड पाण्यापासला, म्हणून तिकडे जायला सर्व घाबरतात. तर मी जातो आता, बघूया साहिलला घेऊन, कारण आता वाजले पण भरपूर टायमिंग झाला आहे. या टायमामध्ये कोणच थंड पाण्याच्या तिकडे वगैरे जात नाही जास्त, म्हणजे तर आम्ही जाण्याचा प्रयत्न करतोय. टाकल्या घाबरू नको, उतरण्यासाठी वाटच नाही सापडत आम्हाला. हे बघा सर्व वाटा आता पॅक झाल्यात.
तुमचं
इकडून जाऊया बघूया. अरे बापरे, डायरेक्ट थंड पाण्याचा ढव आहे ना तिथे चालू होतो आम्ही. तिथे खाली मोठा ढव आहे, लय खोल आहे तो. फायनली खाली उतरण्यासाठी वाट आम्हाला सापडलेली आहे मित्रांनो. हे बघा कोणतरी आहे खाली वाजवतोय रस्त्यावरती, आणि वाट आहे की नाही. अरे बापरे, काटे वगैरे आहेत. चल चल वाट आहे. आणि इथं मित्रांनो पूर्ण मोठा थंड पाण्याचा ढव आहे, तिकडे कोणच जात नाही, सर्व घाबरतात तिकडे जायला. तर आता आम्ही जायचं कुठून ते ठरवलं. तुम्हाला आता तिथून तर दिसला नाही, पण इथून दाखवतो आता दिसतोय का. टाकल्या चाललंय पुढे वाट करत करत साहिल.
हा बघा.
हा बघा थंड पाण्याचा ढव, पूर्ण निला निला पाणी आहे, भरपूर खोल आहे.
चल असं चल.
पण आता त्याच्यामध्ये सर्व माती पातेरा वगैरे दगडा वगैरे पडून सर्व बुजला आहे तो बहुतेक.
चल तिकडून चल, मला तिकडून सांगतो.
एकदाच आलो आम्ही मित्रांनो खाली, जसं काही चकवा लागल्यासारखा झाला होता आम्हाला, वाटत चुकलो होतो. हे बघा तुम्हाला दाखवतो थंड पाणी, जवळ जायला मला पण भीती वाटते. हा बघा पाणी पूर्ण निला निला मित्रांनो आहे. गाड्याला तर बारा नाही वाजले, पण ताक साहिलच्या चेहऱ्यावरती बारा वाजले. साहिल दाखव रे <laughs> तिथनं उतर. इकडे आता खूप बघूया थोडेफार काय भेटतात काय नदीला वगैरे. नदीला तर भरपूर पाणी वगैरे असेल, तर आपल्याला नदीच्या पलीकडे जायचं, तिकडे एक व्हल वाहतो तिकडे जायचं आहे, भालाला जायचं आहे. जायचं होतं तिकडून वरून, पण साहिल बोलतो नाही जायचं आता, खूप बस झाले. मी इकडे मस्त की हातपाय वगैरे धुतो. मित्रांनो माझा हातपाय वगैरे धुवून झालेला आहे. आणि साहिलला छोटे मासे बालगायला हवेत फिश टँकमध्ये, तर तो तिकडे क्वारीमध्ये पकडतोय टाटाला छोटे छोटे पिल्लं. मित्रांनो आमच्या खुबे वगैरे पकडून झालेले आहेत आणि साहिलने इकडे क्वारीमध्ये फनफिशचे मासे पकडलेले आहेत. हे बघा त्याला फिश टँकमध्ये बालगायला हवेत म्हणून. तर खुबे एवढे भेटलेले आहेत ना. ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि यूट्यूब चॅनलवरती जो कोण नवीन असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. चला तर भेटूया पुन्हा व्हिडिओमध्ये नवीन एक. ही व्हिडिओ मी इथे स्टॉप करतो. टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र.